नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे राजकीय क्षेत्रात खळबळ माजवणारी, पाहूया सविस्तर. भाजपचे निष्ठावंत माजी आमदार उत्तमराव इंगळे यांना राज्यसभेवर किंवा विधान परिषदेवर भाजपने घ्यावे, विदर्भातील आंध आदिवासी जमातीची मागणी. राज्यसभा किंवा विधान परिषदेवर न घेतल्यास विदर्भात भाजपला बसणार फटका. पत्रकार परिषदेत अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे महाराष्ट्र सचिव दादाराव टारपे यांनी दिली माहिती. गेल्या 30 ते 35 वर्षापासून भाजप पक्ष वाढीसाठी पक्षामध्ये एकनिष्ठेने काम करत असताना आंध आदिवासी जमातीचे माजी आमदार उत्तमराव इंगळे यांना विधान परिषदेवर किंवा राज्यसभा अशा संविधानिक पदावर त्यांचा विचार जर भाजपने नाही केला तर येणाऱ्या विधानसभेला विदर्भातून 5 ते 7 जागेवर भाजपला हार मानावी लागेल, अशी धक्कादायक माहिती पत्रकार परिषदेतून अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे महाराष्ट्र सचिव दादाराव टारपे यांनी दिली आहे. त्यामुळे भाजपला हा धक्काच म्हणावा लागेल. सत्तेसाठी फोडाफोडी व गटातटाचं राजकारण करून महाराष्ट्रात भाजप सरकार सत्तेवर आलं हे महाराष्ट्राने उघड्या डोळ्यांनी पाहिलं. मात्र याच महाराष्ट्रात गटातटाच्या राजकारणाने अख्खा महाराष्ट्र ढवळून निघाला आणि त्यातच भाजपला लोकसभेला पराभवाला समोर जावं लागलं. महाराष्ट्र एवढ्यावरच थांबला नाही तर भाजपमधल्या काही निष्ठावंत माजी मंत्र्यांनी राजीनामे देण्याला सुरुवात केल्याने भाजपला धक्क्यावर धक्के बसायला सुरुवात झाली. हे ताजं चित्र नांदेडमध्ये पाहायला मिळालं. नांदेड जिल्ह्यामध्ये भाजप पदाधिकाऱ्यांचे राजीनामे देण्याचे सत्र सुरू असतानाच पुन्हा एकदा आता विदर्भामध्ये सुद्धा भाजपला धक्का बसतो की काय अशी परिस्थिती पाहायला मिळत आहे. हीच जर परिस्थिती राहिली तर विदर्भात भाजपला मात्र जवळपास 5 ते 6 विधानसभेवर हार मानावी लागेल, हे मात्र तितकंच खरं दिसतंय. भाजपकडून उमरखेड विधानसभा क्षेत्रातून 2 वेळेस आमदार राहिलेले आणि पुन्हा उमरखेड मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव झाल्याने माजी आमदार उत्तमराव इंगळे यांनी भाजपमध्ये एकनिष्ठेने काम करून दोनदा राखीव मतदारसंघातून विधानसभेला भाजपचेच उमेदवार निवडून आणले. असे जवळपास 30 ते 35 वर्ष भाजपमध्ये राहून एकनिष्ठेने काम करणारे भाजपचे माजी आमदार उत्तमराव इंगळे यांची भाजपने राज्यसभा किंवा विधान परिषदेवर निवड करायला पाहिजे होती, मात्र तसे झाले नाही. आणि आज भाजपमध्ये नव्याने पक्षप्रवेश करणाऱ्यांना विधान परिषदेवर किंवा राज्यसभेवर निवड केली जाते.
त्यामुळे विदर्भातील 45 ते 50 लाख असलेले आंध आदिवासी जमात ही भाजपवर नाराजी व्यक्त करत आहे. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेला आंध आदिवासी जमात ही भाजपला विरोध करण्याचे चित्र दिसून येत असल्याने विदर्भातील जवळपास 5 ते 7 विधानसभेच्या जागेवर भाजपला मोठा फटका बसण्याची शक्यता वर्तवली जात असताना 17 ते 18 विधानसभेवर आंध आदिवासी समाजाचे प्राबल्य आहे. त्यामुळे 12 या विधानसभा आदिवासी जमातीमुळे नेहमीच निवडून आल्या आहेत आणि 6 विधानसभा निर्णायक ठरू शकतात. त्यामुळे विधान परिषदेवर किंवा राज्यसभेवर आंध आदिवासी जमातीचे माजी आमदार उत्तमराव इंगळे यांना घेतल्यावर याचा भाजपलाच फायदा होणार आहे. अन्यथा आंध आदिवासी जमात भाजपाच्या विरोधात उतरणार असल्याची माहिती अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे महाराष्ट्र सचिव दादारावजी टारपे यांनी ही माहिती पत्रकार परिषदेत दिली आहे. पाहूया काय म्हणाले ते.
30 वर्षापासून अंध आदिवासी समाज हा माननीय उत्तमरावजी इंगळे यांच्या माध्यमातून या पक्षाशी जोडला गेलेला आहे. परंतु उद्या होऊ घातलेल्या राज्यसभेवर किंवा विधान परिषदेवर जर अंध आदिवासी समाजाचा माननीय उत्तमरावजी इंगळेंचा विचार जर होत नसेल, माननीय उत्तमरावजी इंगळे हे गेली 30 वर्षे या पक्षाशी एकनिष्ठ आहेत, त्यांच्यामुळेच हा पक्ष या ठिकाणी जोडला गेलेला आहे इथला मतदार. परंतु आज या सर्व याच्यामध्ये जर साहेबांचा विचार होत नसेल तर अंध आदिवासी समाज 18 विधानसभेमध्ये यावेळेस वेगळा विचार करेल आणि भाजपाची साथ सोडेल जर आमचा विचार होत नसेल तर. लोकसभेमध्ये साधारणतः 12 विधानसभा आहेत आणि 12 विधानसभेमध्ये हिंगोली लोकसभेमध्ये साधारणतः 3,500 हा 3.5 लाख हा अंध आदिवासी मतदार आहे आणि यवतमाळमध्ये 2.75 लाख हा अंध आदिवासी मतदार आहे. हिंगोली असेल, कळमनुरी असेल, हदगाव असेल, किनवट असेल, उमरखेड असेल, रिसोड असेल, पुसद असेल, यवतमाळ असेल, दारव्हा दिग्रस असेल, आर्णी असेल, मेहकर असेल, या मतदारसंघामध्ये जर माननीय उत्तमरावजी इंगळे साहेबांचा विधान परिषदेवर किंवा राज्य सभेवर विचार जर नाही झाला तर हे 12 विधानसभा यावेळेस या सरकारला मुकाव्या लागतील. या ठिकाणी वेगळा विचार होईल आणि भाजपला या ठिकाणी धक्का बसेल. त्याही बरोबर आणखी 6 जे विधानसभा आहेत ज्या निर्णायक ठरतील अशा 18 विधानसभेवर या निर्णयाचा, या निवडीचा परिणाम होईल. म्हणून शासनाने किंवा पक्षाने माननीय उत्तमरावजी इंगळे साहेबांचा विचार करून त्यांना राज्यसभेवर किंवा विधान परिषदेवर घ्यावं ही अंध आदिवासी समाजाची या ठिकाणी अशी तीव्रतेची मागणी आहे.
या पत्रकार परिषदेदरम्यान भाजपा अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष विश्वपाल धुळधुळे, भाजपा आदिवासी आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष धनराज सोनटक्के, भाजपा किसान सेलचे तालुका उपाध्यक्ष आनंद साखरे, गंगाधर सरकुंडे, रामेश्वर खंदारे, सुनील भालेराव, पत्रकार परमेश्वर पेशवे, सचिन उबाळे, शिवानंद राठोड, इब्राहिम घोडके यांच्यासह विविध वृत्तपत्राचे पत्रकार उपस्थित होते. Bureau report, GK news, Kinwat, Nanded.